वृषाली महिला सामाजिक संस्थेचा येत्या 4 मेला धवला महोत्सवाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. पण त्या कार्यक्रमाची धूम आज पूर्ण शहापूरमध्ये आहे, कारण की आम्ही जिथे जिथे लग्नाला किंवा हळदींच्या कार्यक्रमाला जातो तर आवर्जून महिला पुढे येतात आणि त्यांच्यातले सुप्त गुण खरंच बाहेर पडतात आणि त्या बोलतात की आज आम्हाला एक गाणी येतात किंवा त्या धवला येतात, तर आज आम्ही बोलू शकतो. तशाच आजही आम्ही इथे हळदींच्या कार्यक्रमाला आलो तर कांचनताईने छान त्यांच्या मनात जेवढे सुप्त गुण होते ते आज खरंच धवलांच्या माध्यमातून बाहेर पडले आणि त्यांनी जुनी गाणी आज आपल्याला ह्या हळदींच्या कार्यक्रमात बोलून दाखवली. तरुण पिढीतले आहेत तरी त्यांनी त्या धवला गायल्या आहेत. सुंदर अशा धवला आपण ऐकायला मिळतील आपल्याला.
काकींनी ह्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून घेतले. मी त्या कार्यक्रमामध्ये धवला उत्सवमध्ये मी भाग घेतला आणि मी उत्स्फूर्तपणे गायनाचा प्रयत्न केला. त्या कार्यक्रमानिमित्त मी पण धवला गाण्याचा आनंद घेतला.
हळदी भरलंय पातल बाईचं पातल ग हळदीचा. दोन दिवसाचा बापूस बाईचा सासरा ग जन्माचा. दोन दिवसाचा बापूस बाईचा सासरा ग जन्माचा. बाईचं पातल ग लग्नाचा. हळदी भरलंय पातल बाईचं पातल ग लग्नाचा. दोन दिवसाची आई बाईची सासू ग जन्माची. दोन दिवसाची आई बाईची सासू ग लग्नाची.
चल ग अर्ध उशीर झाला, तुमच्या मुहूर्त आला. चल ग अर्ध उशीर झाला, तुमच्या मुहूर्त आला. तुम्ही घालाल मुहूर्तावर कार्य सवरीचा, त्याला गेरू गौरीचा बारीक झाला ना.
मारुतीच्या बाराचा बारी तुला चल ग उशीर झाला. तुमच्या मुहूर्त आला, तुम्ही घालाल मुहूर्तावर कार्य. बारीक गल्लाने म्हसोबाच्या बाराचा, चल ग उशीर झाला. तुमच्या मुहूर्त आला, तुम्ही घालाल.
नाव घ्या. नावात काय विशेष? रवी आहेत माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
चालू आहे, चालू आहे पण.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, महेंद्ररावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
पायात जोडवी, हातात चुडा, ही आहे सौभाग्याची खूण. अनिल रावांचं नाव घेते कांबळ्यांची सून.
माझी पण इच्छा आहे का असंच बोल. जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, निलेश रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. आता बायची वारी.
ठेविले मंडपात चंदनाचे पाट, ठेविले मंडपात, धनु भरिते ग भरिते हिरवा चुडा, धनु भरिते ग भरिते हिरवा चुडा, हिरवा चुडा सौभाग्याचा जोडा, धनु करीते ग करीते हळदी कुंकू, धनु करीते ग करीते हळदी कुंकू. चंदनाचे पाट ठेविले मंडपात, धनु भरिते ग भरिते हिरवा चुडा, धनु भरिते ग भरिते हिरवा चुडा. डौलान डौलान पाणी जाऊ दे नारली, नारली बन्नाला, नारलाची नारला तोडू धनश्रीबाईच्या ओटीला, प्रवीण बाळाच्या लग्नाला, धनश्रीबाईच्या ओटीला, प्रवीण बाळाच्या लग्नाला. चल माझ्या सर्जा, चल माझ्या राजा, बिगी बिगी डौलान डौलान, पाणी जाऊ दे खारकी, खारकी बन्नाला, खारकाची खारका तोडू धनश्रीबाईच्या ओटीला, प्रवीण बाळाच्या लग्नाला, धनश्रीबाई.
कोणा. नवऱ्या बाईची आई, नवऱ्या बाईची आई, मलत फुले मलत फुलेला गोंधळ, मलत फुलेला गोंधळ, माल भलाई कोणा, माल भलाई कोणा. नवऱ्या बाईचा बंधू, नवऱ्या बाईचा बंधू. घरातल्या वरमा पाठीशी बसावा, कपाल भरला कुंकवाची कपाली असावा. घरातल्या वर्मा पाठीशी बसावा, कपाल भरला कुंकवाची कपाली. आपली पानाचा वेरा ग, नवरीचा बापा चलती, गावात लावले देवी आपल्या पानाचा.
पहिली पत्रिका बारक्या आत्याला, पहिली पत्रिका सुरेखा आत्याला.
जोरेश यावा तुम्ही भाषेचे लग्नाला, जोरेश यावा तुम्ही भाषेचे लग्नाला.
जोड्याशी येवा तुम्ही भाचीच्या लग्नाला, जोड्याशी येवा तुम्ही भाचीच्या लग्नाला.
पत्रिकाच्या पिढी त्या गणपतीची मूर्ती, पत्रिकाच्या पिढी त्या गणपतीची मूर्ती.
छापिली त्यावर गणपतीची मूर्ती.
पत्रिकाच्या पिढी त्यावर गणपतीची मूर्ती. दुसरी पत्रिका बाल मामाला, दुसरी पत्रिका बाल मामाला.
पत्रिका बाळ्या मामाला, दुसरी पत्रिका बाळ्या मामाला.
जोरेश यावा तुम्ही भाषेच्या लग्नाला, जोरेश यावा तुम्ही भाषेच्या लग्नाला.
जोड्याशी येवा तुम्ही भाचीच्या लग्नाला, जोड्याशी येवा तुम्ही भाचीच्या लग्नाला.
पत्रिकाच्या पिढी त्या गणपतीची मूर्ती, पत्रिकाच्या पिढी त्या गणपतीची मूर्ती.
छापिली त्यावर गणपतीची मूर्ती, पत्रिका छापिली त्यावर गणपतीची मूर्ती.
पत्रिका दिनेश मामाला, दुसरी पत्रिका दिनेश मामाला.
पत्रिका दिनेश मामाला, दुसरी पत्रिका दिनेश मामाला.
जोड्याचे यावा तुम्ही राशीचे लग्नाला, जोड्याचे यावा तुम्ही राशीचे लग्नाला.
जोड्याशी येवा तुम्ही बाचीच्या लग्नाला, जोड्याशी येवा तुम्ही बाचीच्या लग्नाला.
पत्रिका छापिली त्या.